तर कणकवलीच्या सभेत ठाकरेंनी राणेंना आव्हान दिले. आडवा ये गाढून टाकतो असं narayan rane त्यांनी आव्हान दिल्याचं पाहायला मिळत आहे. फक्त बाळासाहेब नको, हिंदू हृदय सम्राट म्हणा असं सुद्धा ठाकरे यांनी म्हटल्याचं पाहायला मिळत आहे. नकली म्हणणारी बेअकली जनता पार्टी असा उल्लेख सुद्धा ठाकरेंकडून करण्यात आलेला होता आणि गुंडगिरीला मतं म्हणजे मोदींना मत असा प्रश्न सुद्धा uddhav thackreay यांनी उपस्थित केल्याचं पाहायला मिळत आहे. काल ही कणकवलीत उद्धव ठाकरेंची सभा पार पडली आणि या सभेदरम्यान त्यांनी हे आव्हान दिल्याचं पाहायला मिळत आहे.
आज मी कोकणात येणार म्हटल्यानंतर कोणीतरी मला धमकी दिली. आता आपल्यामध्ये मराठीत काही म्हणी आहेत, आता त्या म्हणी मी काही केलेल्या नाहीत आणि तुम्ही पण केलेल्या नाहीत, त्याच्यामुळे म्हणीतली नावं ही मी तर काही ठरवलेली नाहीयेत. पण एक म्हण अशी आहे, शुभ बोल रे नाऱ्या. आता मी येतो म्हटल्यानंतर कसे येतात बघतो, मी येऊन उभा आहे, परत कसे जातात बघतो, तू आडवा येच, तुला गाडूनच पुढे जातो, आडवाच ये तू. अरे लाज वाटली पाहिजे. 2-3 वेळा एकदा तुझ्या इकडे येऊन तुला आडवा केला, मग माझ्या घरात तिकडे येऊन उभा राहिला, तिकडे तुला साफ करून टाकला. लाज नाही, लज्जा नाही, बडबडतोय आपला, बडबडतोय बडबडतोय. म्हणून म्हटलं शुभ बोल रे नाऱ्या. आता नाव मी काही ठेवलेलं नाही. जे आपल्याला नकली म्हणतात त्या बेअकली जनता पक्षाचे एक नेते येऊन तिकडे पचकून गेले. बेअकली जनता पार्टी म्हणजे shivsena ला नकली म्हणतात ते बेअकली असतील नाही तर दुसरं काय. पुन्हा एकदा चॅनलला सांगतोय, बेअकली जनता पार्टी. आज हा नवीन शब्द दिलाय, कारण आजपर्यंत मी भेकड जनता पार्टी म्हणत होतो, काय लाज वाटायला तयार नाही. भाकड म्हणत होतो, काय लाज वाटत नाही. कमळाबाई म्हटलं, आता बेअकली म्हणतोय. आता बची किती बाराखडी म्हणायची यांच्यासाठी? याच्या बाराखड्या म्हणजे येतात मला, पण थोडं शांत संयमी असं माझ्यावरती शिक्का बसल्यामुळे मी बोलू शकत नाही. आता हे बेअकली जनता पक्षाचे जे सरदार आहेत ते येऊन गेले तिकडे.